तर आता आज काय झालं काय माहिती, असं काय करमानायचं आहे म्हणून म्हणलं की चला आज लायब्ररीत जावं. बऱ्याच दिवस झाले लायब्ररीत गेले नाही आहे, म्हणून आज जाणार आहे. पुस्तक पण रिटर्न करायचे. सर तर मला काय बोलतात ते काय काय माहिती, बरेच दिवस झाले पुस्तक रिटर्न केलंच नाही आहे. आज जाते. थोडंसं आवरते आणि जाते. येताना भाजीला पण घेऊन येते. हो, केस तिथे टाकते. प्रत्येक वेळेस वेगवेगळी हेअरस्टाईल करायची, सकाळी वेगळी, संध्याकाळी वेगळी. आपण जेव्हा एखादा बिझनेस करतो ना, कोणताही पण म्हणा, कोणता पण, पण तो आपण आहे ना प्रॉपर कॉन्सन्ट्रेट करून केला पाहिजे, तरच आपल्याला त्या बिझनेसमध्ये सक्सेस भेटतं. किंवा आपण एखाद्याला सर्व्हिस देतो आहे ना, तर ते चांगल्या प्रकारे दिली पाहिजे. मी असं का बोलते, आता मला आठवलं, तर मी हो टॉप घातला आहे ना, हो टॉप मी अल्टर करायला गेलते, तर त्यांची भाषा पण नाही चांगली की बाबा नाही का, आता आपण विचारतोय म्हणलं त्यांनी सांगायचं ना, असं त्यांना गरज नाही आहे असे बोलत होते की आम्हाला काही गरज नाही आहे गिऱ्हाईकाची. मग कोणताच असा बिझनेस नाही की तिथं गिऱ्हाईक गेल्याशिवाय बिझनेस होतो म्हणून. तुम्ही टाकले ना तुमचं दुकान, तर तिथं तुम्ही तुमची लँग्वेज पण नीट ठेवली पाहिजे. जर तुम्हाला तुमचा बिझनेस ग्रो करायचा असेल तर कोणताही असा ना, छोटा मोठा कोणताही असा ना, फक्त चांगली लँग्वेज ठेवा. सगळे आपापल्या आपोआप गोष्टी आपल्याकडे आकर्षित होतात. चांगलं बोला, गिऱ्हाईकांना दुसरं काय लागतं ना, चांगलं बोलायचंच असतं फक्त. दुसरं नाही काय गिऱ्हाईक विचारत की मला हे द्या आणि मला ते द्या.
केस थोडेसे बारीक असतो ना. चला तर चहा करते, चहा खारी खाते. मग जाते खाली. घड्याळ घेतले म्हणलं घड्याळाचा यूज नको का करायला, बाहेर जायचं म्हणल्यावर. चहा ठेवते. हाच पाहिजे चहा प्यायला थोडंसं फ्रेश वाटेल. घड्याळ एवढं हात मनगट बारीक आहे तर घड्याळाच्या कड्या कमी करून घेतल्या तरी तरी ढिल्लं होते. मी कशी खाणार आता चहा खारी? चहा खारी डायरेक्ट अशी कोण कोण खातं काय साखर आणि भुगा करून अशी कोण कोण खातं चहा खारी मला सांगा नक्की. अशी खाणार आहे मी खारी. तर चला कंटिन्यू व्हिडिओ करा. मी जात आहे आता खारी खाऊन लायब्ररीत, तिथं पण मी व्हिडिओ करेन. मी भाजी घेतलेली आहे, कांदे टोमॅटो. कांदे नाही, कांदे आहेत घरी.
टोमॅटो वगैरे घेतलेले आहेत. कोथिंबीर घ्यायची पुढं. म्हणजे बाहेर आलं की पैसे जाणार 100% नाही, 1000%, 100 नको. सगळं दहाला वाटा, दहाला वाटा, दहाला वाटा आहे. बाहेर आलं की पैसे जायचं म्हणजे जाणारच, 100 आणि 1000%. 100 रुपयाचे तर नोट खतमच. आजी तर बोलताना बोलल्या 20 रुपये टमाटे, नंतर घेतल्यानंतर 30 रुपये, 15च्या अर्धा. मी म्हणलं नाही नाही नाही, 10च्याच अर्धा. ते म्हणलं होतं. चला, छान झालेलं आहे भाजीला घेऊन. आता घेऊया आपण कोथिंबीर आणि चिकन. चला.